अरे राजेश, या महिन्यात तुझा व माझा दोघांचाही वाढदिवस आहे.
होय सुहास, पण माझी जन्मतारीख दर चार वर्षांनी येते.
अरे, हे कसं शक्य आहे? माझा जन्म एकोणतीस फेब्रुवारीचा आहे आणि फेब्रुवारी महिन्यात एकोणतीस तारीख दर चार वर्षांनी येते बर का.
<laughs> काय रे, काय चर्चा चालली आहे?
ताई, फेब्रुवारी महिन्यात एकोणतीस तारीख दर चार वर्षांनी येते असं चिंटू म्हणतो. हे कसं?
बरोबर आहे तो म्हणतो ते. साधारणपणे ज्या वर्षाच्या संख्येला चार न भाग जातो त्या वर्षातील फेब्रुवारी महिन्याचे एकोणतीस दिवस असतात आणि अशा वर्षाला लिप वर्ष म्हणतात.
म्हणजे दोन हजार आठ दोन हजार बारा ही लिप वर्ष होती आणि दोन हजार सोळा दोन हजार वीस ही लिप वर्ष असणार असंच ना?
बरोबर. पण एकोणीसशे, एकवीसशे या शतक वर्षाच्या बाबतीत जरा वेगळा नियम आहे. शतक वर्षाच्या संख्येला चारशेने भाग गेला तरच ते लिप वर्ष असतं.
म्हणजे दोन हजार हे लिप वर्ष होतं.
आणि एकवीसशेला चारशेने भाग जात नाही म्हणून ते लिप वर्ष असणार नाही.
हो, एकवीसशे म्हणजे दोन हजार शंभर, बावीसशे म्हणजे दोन हजार दोनशे ही लिप वर्ष असणार नाही. चोवीसशे म्हणजे दोन हजार चारशे हे लिप वर्ष असेल.
मग लिप वर्षात इतर वर्षापेक्षा एक दिवस जास्त येत असणार, बरोबर की नाही?
अगदी बरोबर ओळखलेस राजेश. वा! लिप वर्ष तीनशे सहासष्ट दिवसांचे असते, तर इतर वर्ष तीनशे पासष्ट दिवसांचे असतात.
सुहास, आता मला कळल की फक्त लिप वर्षात तीनशे सहासष्ट दिवस असतात आणि लिप वर्ष दर चार वर्षांनी येते आणि फक्त लिप वर्षातच फेब्रुवारी महिन्यातच एकोणतीस दिवस असतात.
मला नक्कीच खात्री आहे की तुम्हाला लिप वर्षाविषयी खूप छान अशी माहिती मिळाली असेल. अशाच प्रकारच्या गणितातील गमती शिकण्यासाठी लाईक करा आणि आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करा.